मला लिहून द्या, समाज कल्याण खात्याचा कोणता निधी आपला अडवलेला आहे आमदारनं. उद्या मी मुंबईला जातोय, मुख्यमंत्र्यांकडनं तात्कालीन आदेश काढून उद्याच्या उद्या आपल्या युती गावाचा समाज कल्याणचा निधी पारित केला जाईल. दादागिरी दडपशाही खपवून घेतली जाणार नाही. परवा जी घटना घडली त्या अनगरचं तहसील कार्यालय आपण पाहिलं असेल. ज्यावेळी सर्व पक्षाची मंडळी माझ्याकडे आली मुंबईला, तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे मी घेऊन गेलो. माझ्याबरोबर महाड पोलादपूरचे आमदार भरत शेठ गोगावले होते. आणि मग मुख्यमंत्र्यांना समजून सांगितलं की साहेब, हे अनगर हे मध्यवर्ती गाव दाखवून एक तहसील कार्यालय अनगरला हलवलं जात आहे. अशा पद्धतीची तानाशाही, दडपशाही, दादागिरी आपल्या राज्यामध्ये आपण मुख्यमंत्री असताना होती आणि हा डाव हाणून पाडला पाहिजे. खरी काय परिस्थिती आहे अरुण काका, ती मी मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणली आणि अनगरच्या तहसील कार्यालयाला आपण स्थगिती घेतली. 10 तारखेचं त्यांचं उद्घाटन होतं ते थांबवलं आणि जनता बी उसळली आणि मोहोळमध्ये आंदोलन चालू झालं. तो एक डाव आपण हाणून पाडला. पण भारतीय जनता पक्षाचा सरपंच आहे म्हणून गावाला विकास निधी द्यायचा नाही हे कदापि आपण खपवून घेणार नाही. मी आमदार नाही, मी खासदार नाही, परंतु येवती गावाला 80 लाख रुपयाचा निधी मी दिला, 80 लाख रुपये दिला. अजून काहीतरी निधीची व्यवस्था ताबडतोब मी करतो, पण समजा निधी नाही मिळाला तर ही जी काय तुमची यात्रा आहे त्या यात्रेच्या अगोदर जे काय खड्डे खुड्डे पडलेले जे रस्ते आहेत ते काय एक रस्ता दोन रस्ता असेल ते सारे रस्ते मी स्वतःच्या स्वखर्चातून ताबडतोब देतो. उद्या सकाळी त्याचं काम चालू करा. या गावामधली माय भगिनी ज्या वेळेला 7 दिवस या गावात येते तिला कुठल्याही पद्धतीचा रस्त्याचा त्रास झाला नाही पाहिजे. सत्ता तुमच्याकडे आहे म्हणून कुठल्याही पद्धतीची दादागिरी दडपशाही खपवून घेतली जाणार नाही. देशाला स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्याच्या 15 ऑगस्टला या झेंड्यावरून आपण झेंडा फडकवतो. अशा 15 ऑगस्टला गांधीचं आगमन झालेलं आहे आणि मग झेंडा फडकल्यानंतर ना सोलापूर जिल्ह्यामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये नाही, परंतु मोहोळमध्ये 2 लोक उपोषणाला बसले होते. एकीकडे मोहोळचं तहसील कचेरी वाचावं म्हणून 6 कार्यकर्ते 7 दिवस आमरण उपोषणाला बसले होते. मग हे काय पाहतोय आम्ही?
देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाल्यानंतर एकीकडे 6 कार्यकर्ते तहसील कचेरी राहावी म्हणून uposhan करताय. मी तुम्हाला कळकळीचं आवाहन करतो, दुष्काळ पडला, आम्ही 15 टँकरनं मोहोळकरांना पाणी पाजत होतो, मागल त्याला रस्ता देत होतो, आरोग्याविषयी कोण आला तर त्या आजारी माणसाला मदत करण्याची भूमिका ठेवली. आणि मग mohol तालुक्यामध्ये मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी, आरोग्यविषयक मदत कोणत्याही पदावर नसताना गेले 3-4 वर्ष झालं आपण बघता की मोहोळमध्ये raju khare नावाचं एक वादळ उभारलं. आणि मग येत्या 2 महिन्यामध्ये ज्या निवडणुकीला आपण सामोरे जातोय, या निवडणुकीला सामोरे जात असताना युवतीकरांना मी कळकळीचं आवाहन करतो की युवतीकरांनी औदुंबर पाटलासारखं नेतृत्व पंढरपूरला दिलं. ही युवतीची भूमी, या एक भूमीला एक इतिहास आहे. हनुमानजीचं मंदिर आज इथं आहे. अरुण काका, माझा जन्म हनुमान जयंतीला झाला, त्या दिवशी शनिवार होते, दुपारची 12 वाजली होती. त्यामुळे मी आयुष्यभर हनुमानाची सेवा केली, मी हनुमान भक्त आहे. त्यामुळे एका निवडणुकीमध्ये हनुमानजीची गदा घेऊन या तालुक्यातली दडपशाही, दादागिरी मुक्त mohol आपल्याला करायचं आहे. आणि याकरिता येवती असेल, रोपळे असेल, पेनूर असेल, पाटकुल असेल, सगळ्या लोकांनी एकत्र येऊन या तालुक्यातली दादागिरी आपल्याला संपवावी लागेल. सर्वसामान्य शेतकरी सुखी झाला पाहिजे. आज 80 लाखाचे रस्ते दिले, येणाऱ्या काळामध्ये युवतीमधला एकही रस्ता राहणार नाही, सारे रस्ते चकाचक केले जातील. जी काही कामं असतील मशानभूमीची ती पूर्ण केली जातील. या देवाच्या दारामध्ये अधिक न बोलता मी युवतीकरांना आवाहन करतो की उद्याची दादागिरी मुक्त mohol करण्यासाठी युवतीकरांनी मला साथ द्यावी आणि रोपळेचा सुपुत्र महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून घालवण्यासाठी शेजारचं गाव आहे, आपण मला साथ द्याल अशी अपेक्षा बाळगतो.